महाराष्ट्र कृष्णा खोरे महामंडळ माझ्याकडे दिलेलं होतं त्यावेळेस तुम्हाला आठवत असेल, पाचच जिल्हे आणि थोडासा धाराशिवचा भाग आणि थोडासा बीडचा भाग ते त्या महामंडळात येत होतं. त्याच्यामध्ये तुम्हाला अजूनही मी रेकॉर्ड दाखवीन, फाईल काही केलेलं नाही. त्यात पुरंदर उपसा सिंचन योजना ही तीनशे तीस कोटी रुपयाची झालेली होती. मी आल्यावर ती रद्द केली. पुन्हा त्याच्याबद्दल काही अधिकाऱ्यांनी सांगितलं, दादा ह्याच्यात गडबड आहे, आणि मी त्याचा पुन्हा नवीन एस्टिमेट करायला सांगितलं. पत्रकार मित्रांनो, दोनशे वीस कोटी झालं, दोनशे वीस, तीनशे तीस आणि दोनशे वीस. मी नंतर अधिकाऱ्याला विचार केला, अरे एकशे दहा कोटी रुपये कसे काय वाढले? ते म्हणले आम्हाला सांगण्यात आलं की आम्हाला पार्टी फंड पाहिजे म्हणून त्याच्यात शंभर कोटी वाढवण्यात आले आणि मग हे शंभर कोटी वाढवत आहेत म्हणून त्या रिटायर झालेल्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की आमच्याही लोकांनी दहा कोटी वाढवले, असे एकशे दहा कोटी वाढवले. पत्रकार मित्रांनो, ह्याच्यातलं एक गोष्ट पण खोटी नाही. मी अजूनही ती फाईल तीनशे तीस कोटीची मान्यता दिली होती का नव्हती ती दाखवीन.
त्या त्यांच्या आरोपांचं खंडन कराल का?
मी काय म्हणतो, आरोपाचं खंडन काय, अधिकारी पैसे घेतातच, काय त्याच्यामध्ये विशेष?
राहुल.
आमच्या इथे टक्केवारी ठरलेली आहे की कोणी किती टक्के घ्यायचे, सेक्रेटरीने किती घ्यायचे, चीफ इंजिनियरने किती घ्यायचे, एसने किती घ्यायचे, एक्झिक्युटिव्ह इंजिनियरने किती घ्यायचे, डेप्युटी इंजिनियरने किती घ्यायचे, हे टक्केवारी ठरलेले आहेत. मंत्र्याला किती द्यायचे हे टक्केवारी. मी तुम्हाला सांगतो, मी सर्व्हिसला लागलो तेव्हा टेंडरमध्ये पैसे घेण्याची पद्धत नव्हती मंत्र्याने. ऐंशी साली मंत्री कधीही टेंडरमध्ये पैसे घेत नसत, पण ती पद्धत नंतर एक टक्क्यावर सुरू झाली, मग दोन टक्के, मग चार टक्के, मग पाच टक्के, आणि शेवटी राष्ट्रवादीच्या काळामध्ये पंधरा टक्के टेंडरच्या रकमेच्या घेतलं गेलेलं मला माहिती. आता तुम्हाला ते नगरपालिका महानगरपालिका माहिती आहे, चाळीस टक्के रक्कम वाटावी लागते. हे उघड सत्य आहे का खोटं आहे का? हे सगळ्या जगाला माहिती आहे. तसंच या डिपार्टमेंटमध्ये सुद्धा आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, जर हे जे काही मोठे मोठे महामार्ग झालेले आहेत ना, यांच्या जर माझ्यासारख्याला चौकशी करायला सांगितलं ना, तर यांचे सगळे क्वालिटी कंट्रोल तपासून, यांचे सगळे एस्टिमेट तपासून सिंचन घोटाळ्याच्या पेक्षा दहा पट घोटाळा महामार्गांमध्ये झालेला आहे हे सिद्ध होऊ शकतं. परंतु हे कोणी करणार नाही, कारण की सर्व सरकार भ्रष्टाचारी आहे, फडणवीस भ्रष्टाचारी आहे आणि ते केंद्र सरकार भ्रष्टाचाराला पाठिंबा दे. हे नुसते न मैं पैसे खाऊंगा न खाने दूंगा या सगळ्या खोट्या घोषणा होत्या. मी चौकीदार हूं, कशाचा चौकीदार? त्या अदानीला केवढा केला?